पंतप्रधान Narendra Modi आज वर्धा दौऱ्यावर आहेत. पीएम विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमात ते सहभागी होणार आहेत. यावेळी पीएम विश्वकर्मा योजनेतील लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचं वाटप केलं जाणार आहे. पंतप्रधान आज पुन्हा एकदा राज्याच्या दौऱ्यावर आहेत. विश्वकर्मा कार्यक्रमाला पीएम विश्वकर्मा कार्यक्रमाच्या लाभार्थ्यांना या कार्यक्रमात ते प्रमाणपत्र वाटतील आणि या दौऱ्यामुळे शाळा कॉलेजना मात्र सुट्टी जाहीर करण्यात आली. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिलिंद दांडे यांनी.
पीएम विश्वकर्मा या योजनेला एक वर्ष पूर्ण झाली आणि त्या निमित्तानं वर्षपूर्तीचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम वर्ध्याचा स्वावलंबी या मैदानावर होत आहे. जवळपास तीस एकरचं हे मैदान आहे आणि त्या दृष्टिकोनानं या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. आपण पाहू शकतो स्टेजवर पंतप्रधान Narendra Modi यांच्या से सुरक्षेसंदर्भातली जी बा जे आहे त्याचा आढावा या ठिकाणी घेतला जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास हजार लोक बसतील अशा पद्धतीची व्यवस्था प्रशासनाने जय्यत अशी तयारी प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. अमरावती येथील पी एम टेक्स्टाईल या टेक्स्टाईल पार्कचं देखील वर्ध्यातूनच लॉन्चिंग होऊन उद्घाटन होणार असल्याची माहिती प्रशासनाने सांगितली. आणि महत्त्वाचं या ठिकाणी जर बघितलं तर ज्या केंद्र सरकारच्या विविध योजना आहे किंवा राज्य सरकारच्या नवीन योजना आहे त्या योजनांचा देखील शुभारंभ याच मैदानावरून होणार आहे. भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण दौऱ्याचं एक आकर्षण, या कार्यक्रमाचे एक आकर्षण संपूर्ण वर्धेकरांमध्ये राहणार आहे. कॅमेरामॅन निखिल सोबत मिलिंद दांडे, zee 24 तास वर्धा.